नमस्कार मित्रांनो, तर kas pathar sahyadriच्या कुशीत वसलेलं असं एक ठिकाण जिथे निसर्ग स्वतः रंगरूप आणि सौंदर्य घेऊन अवतरतो. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात समुद्रसपाटीपासून सुमारे 4000 फूट उंचीवर पसरलेले kas pathar म्हणजे फक्त एक पर्यटन स्थळ नाही, तर निसर्गाचा जिवंत संग्रहालय आहे. यालाच प्रेमाने फुलाचे पठार असंही म्हटलं जातं, कारण वर्षातून फक्त काही आठवड्यांसाठी हे पठार अक्षरशः रंगांनी फुलून जातं. कास पठाराचा इतिहास फारसा युद्धांचा नाही, पण त्याचं महत्त्व निसर्गाच्या दृष्टीने अतिशय मोठं आहे. हे पठार लाखो वर्षांपूर्वी ज्वालामुखीच्या लाव्यापासून तयार झालेलं आहे. इथली माती फार खोल नाही, पाण्याचा निचरा पटकन होतो आणि त्यामुळे इथे उगवणारी वनस्पती इतर ठिकाणांपेक्षा पूर्णपणे वेगळी आहे. kas pathar सातारा शहरापासून साधारण 25 किलोमीटर अंतरावर आहे. आजूबाजूला sahyadriच्या रांगा, खोल दऱ्या, धुके आणि थंड वारा यामुळे इथलं वातावरण कायम आल्हाददायक असतं. पावसाळ्याच्या सुरुवातीला हे पठार शांत आणि साधं दिसतं, पण जसा ऑगस्ट संपतो आणि सप्टेंबर सुरू होतो तसं तसं इथलं रूप हळूहळू बदलायला लागतं. सप्टेंबर ऑक्टोबर हा काळ म्हणजे कास पठाराचा सुवर्ण काळ. या काळात इथे शेकडो प्रकारची रानफुले एकाच वेळी फुलतात. गुलाबी, पिवळी, जांभळी, पांढरी, निळी इतके रंग एकत्र दिसतात की डोळे दिपून जातात. काही फुलं इतकी लहान असतात की नीट पाहण्यासाठी खाली वाकावं लागतं, तर काही फुलं संपूर्ण पठार व्यापून टाकतात. कास पठारावर उगवणाऱ्या अनेक वनस्पती जगात इतर कुठेही आढळत नाही. म्हणूनच कास पठाराला युनेस्कोकडून जागतिक नैसर्गिक व्यवस्थानाचा दर्जा मिळालेला आहे. ही गोष्ट महाराष्ट्रासाठी अभिमानाची आहे. इथे उगवणाऱ्या अनेक वनस्पती औषधी गुणधर्म असलेल्या आहेत, पण त्या तोडणं उखडणं पूर्णपणे बंदी आहे. कास पठारावर चालताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, इथे निसर्ग फार नाजूक आहे. फुल सुंदर असली तरी फार काळ टिकणारी नाही. काही फुलं फक्त काही दिवस तर काही फक्त तासांसाठी फुलतात. त्यामुळे कास पठारावर प्रत्येक पाऊल जपून टाकावं लागतं. इथे चालण्यासाठी ठरवून दिलेल्या वाटांतूनच चालावं लागतं, कारण थोडीशी चूक या नाजूक परिसराला हानी पोहोचवू शकते. कास पठारावर केवळ फुलंच नाही, तर अनेक प्रकारचे कीटक, फुलपाखरे, बेडूक आणि लहान जीवसृष्टी सुद्धा आढळते. पावसाळ्यात इथे वेगवेगळ्या आवाजांचा एक नैसर्गिक संगीतमेळ अनुभवायला मिळतो. वारा, पावसाचे थेंब, कीटकांचे आवाज हे सगळे मिळून एक वेगळीच अनुभूती देतात. कास पठाराजवळ कास तलाव आहे. हा तलाव सातारा शहरासाठी पाण्याचा महत्त्वाचा स्रोत आहे. पावसाळ्यात हा तलाव भरून जातो आणि त्याचं शांत निळं पाणी पठाराच्या सौंदर्यात भर घालतं.
तलावाच्या काठावर उभं राहिलं की संपूर्ण परिसराचं भव्य रूप नजरेत भरतं. kas pathar हे केवळ निसर्गप्रेमींसाठी नाही, तर छायाचित्रणासाठी स्वर्ग आहे. सूर्योदयाच्या वेळी फुलांवर पडणारे सोनेरी प्रकाश, धुक्यातून दिसणारी रंगीत फुलं आणि ढगांच्या सावलीत बदलणारे रंग, हे सगळं कॅमेऱ्यात कैद करणं म्हणजे एक आव्हान आणि आनंददायी दोन्ही आहे. पण kas pathar आपल्याला एक मोठा धडा देखील देतो. निसर्ग किती सुंदर असू शकतो आणि तो किती नाजूकही असू शकतो, हे इथे स्पष्टपणे दिसतं. जास्त गर्दी, चुकीचं वर्तन, प्लास्टिक कचरा या सगळ्यामुळे कास पठाराचं सौंदर्य धोक्यात आलं होतं. त्यामुळे आज इथे पर्यटकांची संख्या नियंत्रित केली जाते. प्रवेशासाठी नियम पाळावे लागतात. कास पठारावर उभं राहिलं की असं वाटतं जणू निसर्ग आपल्याशी हळू आवाजात बोलतोय. तो आपल्याला थांबायला सांगतोय, नीट पाहायला सांगतोय आणि प्रत्येक छोट्या फुलाला दडलेले सौंदर्य अनुभवायला लावतोय. इथे घाई चालत नाही, इथे शांतपणे चालावं लागतं, पाहावं लागतं आणि अनुभवावं लागतं. kas pathar म्हणजे जल्लोष नाही, kas pathar म्हणजे गोंगाट नाही, kas pathar म्हणजे शांतता आहे. रंगांची साधी पण खोल भाषा आहे. आज kas pathar हे महाराष्ट्राचं एक नैसर्गिक रत्न आहे. पिढ्याने पिढ्या जपून ठेवावं असं, कारण हे पठार आपल्याला आठवण करून देतं की विकास आणि निसर्ग यांच्यात समतोल किती महत्त्वाचा आहे. kas pathar आजही शांतपणे फुलतं, कोणतीही अपेक्षा न ठेवता, फक्त पाहणाऱ्यांना आनंद देण्यासाठी. kas pathar म्हणजे फुलांची गर्दी नाही, kas pathar म्हणजे निसर्गाची कविता आहे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तर भेटूया एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय शिवराय.